मेघा हॉलमधून जोरात ओरडत म्हणाली, अगं वहिनी, माझा नाश्ता आणि डबा कुठं आहे? मला ऑफिसला जायला उशीर होतोय. मेघाची वहिनी दीपाली किचनमध्ये चहा आणि नाश्त्याची तयारी करत होती. नंदेचं ओरडणं ऐकून दीपाली पटपट हात चालवायला लागली. जेव्हा ती तिच्या नवऱ्याचा आणि नंदेचा नाश्ता घेऊन हॉलमध्ये आली तेव्हा तिच्या नंदेने खूप घाण शिवी तिच्या वहिनीला दिली आणि म्हणाली, रात्रभर काही रात्रपाळी करायला जातेस का, म्हणून तुला सकाळी उठायला उशीर होतो? तुला तर सकाळ सकाळी लवकर उठून काम पण होत नाहीत का? नंदेचं एवढं घाण बोलणं ऐकून दीपाली सुन्न झाली. तिची नणंद आजकाल तिच्यासोबत खूप विचित्र वागत होती. तोंडाला येईल ते बोलत होती. दीपालीच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात खोलीतून तिचा नवरा महेश बाहेर आला आणि त्याचा शर्ट ठीक करत म्हणाला, माझा जेवणाचा डबा आणि नाश्ता पण डब्यातच भरून दे. मी जाता जाता गाडीतच खाईन. आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे. तो एवढा घाईत होता की त्याने एकदाही त्याच्या बायकोचा उतरलेल्या चेहऱ्याकडे बघितलं नाही. दीपालीने पटकन त्याचे जेवण आणि नाश्ता डब्यात भरून दिला आणि इकडे तिची नणंद पण नाश्ता करून डबा घेऊन तिच्या स्कूटरवरून तिच्या ऑफिसला निघून गेली. दीपाली धाडकन सोफ्यावर बसली आणि तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या. एका वर्षापूर्वी सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. तिचा नवरा महेश तिच्यावर खूप प्रेम करत होता. दोघं नवरा बायको म्हणून खूप सुखात आणि आनंदात राहत होते. दीपाली घरातूनच काम करत होती. तिच्या आयुष्यात सुखाची काहीच कमी नव्हती. ती तिच्या मर्जीने आवडीने घरातूनच काम करून आत्मनिर्भर बनली होती. सुट्टी दिवशी दोघे नवरा बायको फिरायला बाहेर जात होते. त्यांच्या लग्नाला दीड वर्ष झालं होतं. सासरे पण तिच्यावर सगळे खूप प्रेम करत होते. तिच्यावर कुठल्याही प्रकारे बंधन नव्हतं. पण बरोबर याचवेळी तिच्या नंदेच्या मेघाच्या नवऱ्याचं अपघातात निधन झालं. त्यामुळे ती तिच्या माहेरी परत आली. पण ती तिच्या आईवडिलांसोबत गावात न राहता शहरात तिच्या दादा बहिणीसोबत राहायला आली. इथे राहून नोकरी शोधून दादा बहिणीसोबतच राहायला लागली. पहिल्या पहिल्यांदा दीपालीला असं वाटलं की नणंद खूप त्रासात आहे, तिला आधाराची गरज आहे, ती खूप कठीण परिस्थितीतून जात आहे. अशा वेळेस तिला नंदेची साथ दिली पाहिजे. तिला तिच्याबद्दल खूप सहानुभूती वाटत होती. त्यामुळे ती तिची खूप काळजी घेत होती. सुरुवातीच्या काळात मेघा पण तिच्या दादा बहिणीसोबत खूप प्रेमाने वागत होती. सकाळी लवकर उठून तिच्या बहिणीला घरातल्या कामात मदत करत होती. कामावरून संध्याकाळी घरी आल्यावर जेवण करण्यात पण मदत करत होती. पण हळूहळू तिने सगळ्या कामापासून हात बाजूला करून घेतला. सगळं काम वहिनीला करायला लागलं. जेव्हापासून ती स्वतः कमवायला लागली तेव्हापासून तिचे पाय जमिनीला टेकतच नव्हते. तिच्यात खूप घमंडीपणा आला होता. तिला असं वाटत होतं की तिची बहिणी दिवसभर घरात असते म्हणजे नुसते आराम करत असते. ती प्रत्येक वेळी तिच्या बहिणीसोबत तुसड्यासारखी बोलत असायची. आता तर ती तिच्या वहिनीला छोट्या छोट्या गोष्टीवरून शिव्या पण द्यायला लागली होती.
दीपालीने ठरवलं होतं की आज ती या विषयावर तिच्या नंदेसोबत बोलणार आहे. संध्याकाळी जेव्हा तिची नणंद कामावरून घरी आली आणि पर्स सोफ्यावर टाकून दिली, ती तिच्या वहिनीला हुकूम सोडत म्हणाली, वहिनी, माझ्यासाठी गरमागरम चहा घेऊन ये. दीपाली तिच्यासाठी चहा बनवून घेऊन आली आणि मग हळू आवाजात म्हणाली, ताई, आजकाल तुमचं वागणं माझ्याशी परक्यांसारखं का व्हायला लागलं आहे? तुम्ही मला सारख्या शिव्या का देत असता? हे ऐकून तिची नणंद भडकली आणि म्हणाली, हो मग काय झालं? जर तुझ्याकडून कुठली चूक झाली आणि मी शिव्या देत असेन तर मग तुला एवढा कशाला फरक पडायला पाहिजे? शिव्या ऐकून तुझ्या शरीरावर छिद्र तर पडत नाहीत ना, जो तुला एवढा त्रास होत आहे? नंदेचं उत्तर ऐकून दीपाली सुन्न झाली आणि नणंद चहा पिऊन तिच्या खोलीत निघून गेली. दीपालीच्या डोळ्यात परत पाणी आलं. ती विचार करायला लागली की जरी माझ्या नंदेने मला घरातल्या कामात मदत केली नाही तरी चालेल, पण कमीत कमी मला मानसन्मान तरी देऊ शकते. संध्याकाळी तिचा नवरा महेश कामावरून घरी आला. रात्रीच्या जेवणानंतर दोघं नवरा बायको पाय मोकळे करायला बाहेर गेले. एकांत मिळताच दीपाली तिच्या नवऱ्याला म्हणाली, आजकाल मेघाताईंचं वागणं माझ्याशी खूप विचित्र झालं आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टीवरून मला शिव्या देत असतात. हे ऐकून महेश म्हणाला, हे बघ, तू काळजी करू नकोस, मी तिला समजावून सांगतो, पण तू पण तिला समजावून घ्यायचा प्रयत्न कर ना. तिच्या आयुष्यात आता खूप मोठी दुर्घटना घडली आहे आणि तिला किती एकटेपणा जाणवत असेल. तिचा राग शिव्यांच्या रूपात तुझ्यावर निघत असेल. मग थोडंसं धीराने घे, तिला समजून घ्यायचा प्रयत्न कर. नवऱ्याचं बोलणं ऐकून दीपाली विचारात पडली की नवऱ्याच्या निधनानंतर तर मेघाताई सुरुवातीला सगळ्यांसोबत खूप प्रेमाने वागत होत्या, घरातल्या कामात मदत पण करत होत्या, पण आता तर या गोष्टीला एक वर्ष होत आलं आहे. मग आता त्यांच्या तोंडातून शिव्या टोमणे का बाहेर पडत आहेत? ते म्हणतात ना की सुरुवातीला या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण जर या गोष्टींना वेळीच वेसण घातली नाही तर याच गोष्टी छोटी गोष्ट मोठ्या कधी होतात आपल्याला पण समजत नाही आणि त्यामुळेच नात्यात दुरावा येतो. एवढी मोठी दरी निर्माण होते की ती कधीच भरता येत नाही. हळूहळू दिवस असेच पुढे जात होते आणि तिच्या नंदेचा स्वभाव शांत होण्याऐवजी जास्तच उग्र होत चालला होता. कारण एकदा महेशने तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता की तुझ्या वहिनीशी प्रेमाने वागत जा. पासून तर मेघा खूपच जास्त भडकली होती की तिच्या वहिनीची हिंमतच कशी झाली तिची तक्रार तिच्या दादाशी करण्याची. पुढच्या महिन्यातच तिच्या नंदेचा वाढदिवस होता आणि तसंही तिचा वाढदिवस साजरा करायची कोणाचीच इच्छा नव्हती. वाढदिवसादिवशी मेघा ऑफिसमधून घरी आली आणि आल्या आल्या म्हणाली, मी माझ्या ऑफिसमधल्या काही मित्रमैत्रिणींना घरी पार्टीसाठी बोलवलं आहे. मला माझ्या वाढदिवसाची पार्टी करायची आहे. महेशने पण विचार केला की चला, या निमित्ताने का होईना बहिणीचं मन रमेल.
त्यामुळे त्याने पण पार्टीसाठी होकार दिला आणि सगळं नियोजन केलं. त्याने त्याच्या पण काही मित्रांना आणि नातेवाईकांना पार्टीसाठी आमंत्रण दिलं. पार्टीची सगळी व्यवस्था दीपालीच बघत होती. पार्टीच्या दिवशी टेबलवर केक सजलेला होता. सगळे पाहुणे घरी आलेले होते. महेश पण त्याच्या खोलीत तयार होत होता. दीपाली सगळ्या पाहुण्यांना ज्यूस देत होती. अचानक तिला कुणाचा तरी धक्का लागला आणि तिच्या हातातला ज्यूस तिच्या नंदेच्या हिल्सच्या चप्पलवर सांडला. तशी तिची नणंद रागात खूप चिडली आणि तिच्या वहिनीला म्हणाली, वहिनी, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या एवढ्या महागातल्या चप्पलवर ज्यूस पाडायची? चल आत्ताच्या आत्ता माझी चप्पल मला साफ करून दे. दीपाली म्हणाली, सॉरी ताई, चुकून झालं. शिव्या देता देता तिच्या नंदेची एवढी हिंमत वाढली की पाहुण्यांनी भरलेल्या पार्टीतच तिने तिच्या वहिनीला जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाली, तुझ्या सॉरीचं काय मी लोणचं घालू का? चल आत्ताच्या आत्ता माझी चप्पल मला पुसून दे, नाहीतर मी दादाला बोलावून सगळं सांगते, मग तो पण तुझी चांगलीच धुलाई करेल. तेवढ्यात महेश खोलीतून बाहेर आला. तसं लगेच मेघा रडत रडत भावाला भडकवायला लागली. तेव्हा तिच्या भावाने स्वतःच्या बहिणीच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, तू तुझ्या विधवा होण्याचा फायदा उचलून मला इमोशनल करत राहिलीस, मला माझ्या बायकोच्या विरुद्ध भडकवत राहिलीस, पण आज मी तुझी घाणेरडी हरकत स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितली. मी माझ्या खोलीतून बाहेर आलोच होतो तेव्हा सगळा नजारा मी माझ्या डोळ्यांनी बघितला. एवढ्या सगळ्या पाहुण्यांच्या समोर तू तुझ्या वहिनीवर हात उचलण्याची हिंमतच कशी केलीस? जर तुझ्या सासरी तुझ्या नंदेने सगळ्या पाहुण्यांसमोर तुझ्यावर हात उचलला असता तर तुला कसं वाटलं असतं? आणि उलट चूक तुझी असताना तू मला तिच्याबद्दल भडकवते आहेस आणि म्हणत आहेस की मी पण तिची चांगलीच धुलाई करेन. मी आजपर्यंत माझ्या बायकोवर हातसुद्धा उचलला नाही, मारणं तर खूप लांबचीच गोष्ट आहे. आता मी तुझी राहण्याची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करणार आहे. तसंही तू तर नोकरी करतच आहेस, त्यामुळे घराच्या जवळच कुठेतरी तुला दुसरे घर भाड्याने घेऊन देतो, म्हणजे तिथे तू आरामात राहशील. तुझं तू बनव आणि तुझं तूच खा, तुझ्या मर्जीने तुला हवं तसं तू जग, तुला विचारणारी कोणीही नसेल. आणि तूच म्हणत होतीस ना की तुझ्या वहिनीला तू या घरात नको आहेस, तिला तुला या घरात बघायचं नाही, तर मग ठीक आहे, मी तुझं घर वेगळं करतो. आणि तसंही मी स्वतः पण भाड्याच्याच घरात राहत आहे, तू पण भाड्याच्याच घरात राहा. मेघा रागात म्हणाली, दादा, माझ्यावर हात उचलायची हिंमतच कशी झाली तुझी?
मी आत्ताच्या आत्ता फोन करून आईला सगळं सांगते. मग महेश पण रागात म्हणाला, तुला ज्याला सांगायचं आहे त्याला सांग, मला काही फरक पडत नाही, पण मी तुला माझ्या घरात अजून सहन करणार नाही. मी विचार केला होता की माझ्या बिचाऱ्या विधवा बहिणीला मी आसरा देत आहे, पण तू तर एवढी नालायक झाली आहेस की एक दिवस पण तुझ्यासोबत कुणीच राहू शकत नाही. माहीत नाही दीपालीने तुला एवढे दिवस कसं सहन केलं असेल. मग महेश त्याच्या बायकोच्या दीपालीच्या जवळ आला आणि तिचे डोळे पुसत म्हणाला, मला माफ कर. अगोदर जेव्हा तू तुला होणारा त्रास मला सांगत होतीस पण मी जास्त लक्ष दिले नव्हते, त्यामुळेच आज गोष्टी या थराला येऊन पोहोचल्या आहेत. गोष्ट शिव्या किंवा हात उचलण्याची नाही आहे, गोष्ट कुणाशी तरी नालायकपणा करण्याची आहे, कुणाला तरी अपमानित करण्याची आहे. त्यामुळे सुरुवातीलाच जेव्हा पहिल्यांदा चूक केलेली असते तेव्हाच त्या चुकीच्या गोष्टीविरुद्ध आवाज उचलायला पाहिजे, नाहीतर मग गोष्टी हातातून बाहेर निघून जातात. पार्टीच्या दिवशी घरात खूप तमाशा झाला. एक एक करून सगळे पाहुणे जायला लागले. मेघाने लगेच फोन करून तिच्या आईला सगळं काही सांगितलं. महेश पण त्याच्या बोलण्यावर राडून राहिला की तो त्याच्या घरात आता बहिणीला ठेवून घेऊ शकत नाही. शेवटी मेघाला बाजूच्या सोसायटीमध्ये भाड्याच्या घरात शिफ्ट व्हावंच लागलं. सुरुवातीला महेशची आई त्याच्या मुलावर आणि सुनेवर नाराज होत्या, पण जेव्हा महेशने आईला समोरासमोर बसून घडलेली सगळी हकीकत समजावून सांगितली तेव्हा त्याची आई पण एकदम शांत झाली. त्यावेळी त्या फक्त एवढंच म्हणाल्या की तुम्ही लोक एवढे समजदार तर झालाच आहात की स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकता, स्वतःचे आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगू शकता, त्यामुळे मी तुमच्यामध्ये बोलणार नाही. आता कुठे दीपालीच्या आयुष्यात जरासा आनंद आला होता. ते तर चांगलं झालं की दीपालीच्या नवऱ्याने तिची साथ दिली आणि तिच्या सासूने पण परिस्थितीशी समझोता केला होता. नाहीतर खूप लोक असे असतात की खराब झालेल्या नात्यांसोबत आयुष्य जगायला मजबूर झालेले असतात. तुम्हाला काय वाटतं, दीपालीच्या नवऱ्याने त्याच्या बायकोची दीपालीची साथ देऊन योग्य केले की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा.